बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू सळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण सातवे. ढेंगभर खाली उतरून आलाव आणि डागवरच्या म्हसोबाचं ठाणं आलं. म्हसोबाच्या उभ्यानंच पाया पडून पुढं झालाव. आता घरापतोर सगळी घसव्याची वाट. पाय मोकळं मोकळं वाटायला लागलं. उठत बसत घरात यायला दिस कल्ला. आई भीमाला घेऊन आमची वाट बघत हुंबऱ्यातच बसल्याली. येळ झाला म्हणून तिची नजर आमच्या वाटकडं लागल्याली. आमच्या मागं शेळी नाही ते बघून आईचं पापलीच. भीमाला खाली ठेवून चाट दिशी उठली. बाबाजवळ येताच म्हणाली, शेळी संग दिसत नाही ती, काय तेलकीच्या घरात बांधून आल्यासा? सांगतो चल म्हणत बाबानं डोईवरची पिशवी आईकडे दिली आणि सगळीच घरात आलाव. वाढ घास घासभर, आता जेवायचा वकोत नाही खरं, आतडी कपाळात गेल्यात म्हणत बाबानं भीतीला पाठ लावली. आईनं दोघांसनी वाढलं. दोघं जेवस्तोवर आईनं काय विषय काढला नाही. बाबाच्या हातावर पाणी पडलं तसं आईनं विचारलं, वय व करड ऐकल्यासा? आणि मी म्हणतो शिळी कुठं हाय? इकली करड इकली नी शिळी बी इकली. शिळी बी इकल्यासा? खर कशा पायी? आता कशा पायी? आला दर दिली झालं. अव दर आला म्हणून गाब शिळी दिली असा काय कळतंय का नाही तुम्हाला? कळतंय कळतंय, सगळं कळतंय. जरा दमधर, सांगतो तुला बी सगळं बयाजवार. हो सांगा, मी बी ऐकायलाच बसलोय. आईला शिळी दिलेलाचा राग आल्याला. ती इंगळा ग तापल्याली. बाबानं तिकडं ध्यान दिलं नाही. तंबाखूची पिशवी काढली आणि तोंड उघडलं. अगं बया, शिळी द्यायची नव्हतीच, आधी करडच इकली, त्यासनी दर बी बेस आला. बाबा समजुतीनं सांगित होता. मग शेळी कशा पायी इकल्यासा? आई ठसक्यानं म्हणाली. तेच सांगतोय, ऐकून तरी घे माझं. हो सांगा. तर करड इकली आणि पोरीला म्हटलं तर बस इथं शेरडांच्या बाजारात, मी येतो बाजार करून. मग मग काय, तिथनं गेलो ते थेट सोनाराकडे. त्या आपल्या वळखीच्या सोनाराकडेच गेलते असा ना? व्हय ग बाई, ऐक तर. मग चांदी काढून तिला दावली. म्हटलं कशी घेता बोला, ऐकायची हाय. तर म्हणाला आत्ता दर पडल्यात मोरल्या वारिया. मग इकल्यासा का नाही? इकली तर नाही, इकून काय करतोय? खरं व्यवहार सगळा आतबट्ट्यात झाला. म्हणजे म्हणजे म्हणावं तसं पैसे यायला नाहीत. आम्ही घ्यायला गेलो की हेच दर बराबर चढल्याला असत्यात आणि द्यायला गेलाव की पडत्यात. सोनाराची जातच भल्लच, सख्या भणीचं कान कापून घेणारी. मग वळखीचा असू दे नाहीतर बिनवळखीचा. बरं, हे झालं चांदीचं. खरं शिळी कशा पायी दिली असा? तिथनं बाहेर येतोय तवर पाचरूट गाठ पडला. तो आयत्या वेळेला नडल्याला म्हणाला, बाळकू घर बांधून तीन पावसाळं गेलं, राहिल्याला पैसा कवा देतोस? एकदम पाठ केली ते पुढा नाहीच. गरज सर्व वैद्य मरो अशातली गत झाली. काय माझी गरज पुण्यांदा लागायचीच नाही वय तुला? हे आता आली का पंचायत? मला डोळ्यामोर गरावलेली भीत दिसते आली. हेला दुखवावा तर सापावानी डूक धरायचा यो. भीत बांधून द्यायला खाली वर करायचा आणि त्याचं देणं लागतोय म्हटल्यावर कधी उन बोलून बी चालणार नव्हतं. गुमान चांदीचं आल्याला पैसे काढलं आणि त्याच्या हातावर ठेवलं. आडला हरी की गाढवाचं बी पाय धरायला लागत्या ते हेच म्हणायचं. खरं बया त्याच्याकडनं सध्याला भीत बांधायचं कबूल करून घेतलंय आणि मगच पैसे दिलं. आता दिल्या वचनाला जागतोय काय बघूया. हम्म, हे सगळं रामायण महाभारत झालं खरं, शिळी का दिली असा ते कळलं नाही अजून. आई काय शिळीची शिपटी सोडाय तयार नव्हती. आता घ्या ह्या एवढ्या दांडग्या लांब लचक चांदकीच्या भीतीला करडाचं पैसे पुरतील होई. म्हणून गावलं याक वळखीचं नडल्याला गिराईक, म्हटलं देऊन टाकावी शिळी बी, घ्यायला येईल मागं पुढं. सध्याला पैशाची लई थोडी जोडणी तरी झाली. खरं अवलाद साजरी होती व. हे अवलादी काय माप मिळतील, त्या काय पोरांच्या जीवापरच मोठ्या नव्हत.
ते बी खरंच. बाळगायची तेव्हा घ्यायला येईल मागं मोहरं. आधी भित्तीचं तेवढं बघा. वय. इंगळा ग तापल्याली आई बाबाच्या बोलण्यानं पावसातल्या गारी ग थंड झाली. दुसऱ्या दिवशी किंटीला बाबा शेताकडनं आला. आई जेवणात गुंतली होती. रामा पुस्तकात डोसकं खुपसून बसल्याला. त्याचा तेला सवता दिवा दिल्याला. योक दिवा किटाळाच्या ठाणकाला जळत्याला. मी श्यामा भीमाला रामा भोत्यानं खेळवत बसल्याली. बाबा हातपाय धुवून तिथंच भित्तीला पाट लावून बसला. चुलीच्या सोप्यात सोपाभर उजेड होता. खरं बाहेरच्या सोप्यात अंधार दाट होईत जायलता. बाळकू, ये बाळकू, हायस काय घरात? डुंबऱ्यात आत हाळी आली. बाबा रामाच्या पुढ्यातला दिवा घेऊनच वर उठला. बाहेरच्या सोप्यात जाईत म्हणाला, कोण? पाचरूड तात्या? या या या, सांज केल्यासा यावं म्हटलं सहज, म्हणत पाचरूड आत आला. बाबानं दिवा मधल्या हुंबऱ्यावर ठेवला. सोप्यात घोंगडं हातरलं. रामाचा अभ्यास अंधारात बुडाला. आई चौकटीतनं वाकून बघून परत चुलीजवळ गेली. पाचरूट गुडघ्यावर हात टेकून घोंगड्यावर बसला. त्याच्या बाजूला बाबा बसला. दोघांचं बोलणं चालू झालं. पाचरुटाच्या देण्यातनं बाबा रिकामा झाल्यानं मोकळा ढाकळा बोलत होता. त्यांचं चाललेलं बोलणं आता सप्प ऐका येत होतं. इकडचं तिकडचं कोरडं बोलून झाल्यावर इशय भित्तीवर आला. पाचरूट म्हणाला, बाळकू, आठ पंधरा दिवसात भीतीचं काम हातात घ्यायचं, तवा तू लाग जोडणीला. वय. काय काय जोडणी करायला लागेल म्हणते असा? अरे काय बाळकू, एवढं घर बांधलंस आणि नुसती भीत बांधाय काय काय जोडणी म्हणून मला विचारालास? तसं नव्हं तात्या, घराचं वेगळं, हे पाकाड वर तसंच ठेवून नुसती भीत बांधायची आहे म्हणून विचारलं. त्यात तर काय अवघड, पाकाड्याच्या तुळीच्या तोंडाला मेढीचं ठेपं द्यायचं आणि भीत पाडायची आणि त्या जागी दुसरी बांधून घ्यायची. तू नेटक्या नेटक्या मेढींची तेवढी जोडणी लाव. मेढीचं काय, डागातनं माप नेटक्या मेढ्या आहेत, आणतो की तोडून गाडीतनं. अजून काय लागेल? बाबाने विचारलं. भीत इट्टची बांधायची काय नुसत्या दगडाची?
पाचरूट सप्पई बसत म्हणाला, हे नको, इट्टची नको, वसाळ्याची भीत हाय, पायासनं कडवर मुंड थरा पत्तूर दगडाचीच बांधायची. मग असं कर, भीत हाय जुन्यातली, कुठल्या काळात बांधली या कुणाला दखल, तवा भीतीचं आडगुंडू मैदान निघतील. केऱ्याच्या पड्यात इसे गाड्या वांगीपोट दगडा आहेत, ती आधी इकत घे, कमी जास्तीला बघू मागणं, म्हणत पाचरूट उठला. बाबाच्या जीवाला घोर नि हुरहुर लावून पायतान चढवून अंधारात गडप झाला. त्या रात्री बाबाला झोप लागली नाही. सारखा कुशी बदलायचा. भिंतीचं काम उरावर बसल्यालं, ते डोंगरा सारं पुढं दिसत्यालं. बाबा यरवाळी उठला. झोप नाही, डोळं वरामल्यागत झाल्यालं. कसं बस तोंडावर पाणी मारून बाहेर पडला. थेट पांडुतात्याच्या अंतुमाच्या घरला जाऊन सांगून आला, उद्या ठावणं डागच्या शेलक्या मेढी तोडायच्या. घराचा डोलारा पेला मेढी कसल्या, बारकी बारकी झाडच तोडायला लागणार होती. दुसऱ्या दिवशीपासनं काम चालू झालं. बाबा, अंतुमा, पांडुतात्या उजेड यायला डागत गेलीत. मी हातरुणात होतो. जाताना बाबा म्हणाला, पोरे आम्ही निघालाव, न्याहारीच्या टायमाला तिघांचं जेवण तिकडंच घेऊन ये, मी पाण्याची घागर तेवढी घेऊन जातो. मी झोपतच हो म्हटलं. न्याहारीचा वकोत झाला. आईनं जेवणाची बुट्टी भरली, चुंबळ करून माझ्या डोसक्यावर वावली. सांभाळून जाग पुरी, बुट्टी टाकशील बिकशील, आई म्हणाली. हम्म म्हणून मी वाटेला लागलो. गिरटाच्या डागत जायचं होतं. नदीवरल्या आडव्या साकवावर आलो. तोंडामोरच डाग दिसते आली. पळसाच्या सेंद्री फुलांनी डागाला वनवा लागल्या गत दिसत होतं. त्यातनंच मधी मधी बाण्याच्या पिवळ्या फुलांचं घसच्या घस लोंबत्यालं. सेंद्री फुलांचा कुकवा गत तांबडा रंग आणि बाण्याच्या फुलांचा हे हळदी गत पिवळा रंग सगळ्या डागभर सर मिसळ झाल्याला. त्यातनंच वाजपागत कुऱ्हाडींच्या घावांचा आवाज उठत्यालं. माणसं कुजबू जावी तशी पाखरं बोलत्याली. पायाखाली पाणी खेळत्यालं. भुलल्यागत झालं आणि खिनभर साकवावरच उभी राहिलो. मनात आलं, डाग हळद कुकू लावून नव्या नवरी गत नटलिया आणि तिचंच लगीन लागालय. डागात आलो. मोठ्या पळसाखाली सावलीला जेवणाची बुट्टी उतरली. वरल्या अंगाला तोंड करून बाबा म्हणून हळी मारली. तसं कुऱ्हाडीचा आवाज बंद झालं.
बाबा, अंतुमा, पांडुतात्या एका मागोमाग तोल सांभाळीत डागानं खाली आलं. सगळ्यांची अंग घामानं चिंब भिजली आली. टावेलानं तोंड पुसीत तिघं बी पळसाच्या सावलीत बसली ती. मी भाकरीचं फडकं सोडलं. भाकरीवर कोरड्यास घालून तिघांच्या हातात दिली. अंतुमा तुकडा मोडीत म्हणाला, बाळकू, घनघणीत सहा मिडी पडल्यात बघ, अजून किस्त्याला लागायच्या, आणि पासा तोडूया, पाच रूट दहा बारा लागतील म्हणालाय. बाबा बोलला तसा दमल्याला पांडू तात्या म्हणाला, पाचरुटाला काय जातंय सांगाय, सात आठ भास झाले की काय नुसते मेडींची भीत बांधतोय, टेपच द्यायचा आहेत ना मग, टेप्यासाठनच की. बाबा म्हणाला, मग रगड झाल्या सात आठ. पांडूचा त्या कट्टाळ्या घेत म्हणाला. तसा अंतुमा म्हणाला, आता सांगितल्या दहा बारा तर तोडूया, काय इकत आणायच्या आहेत, तोडाय लागू दे का, खरं पाचरुटाचा कावा तुला नाही कळायचा, मला विचार की, नुसती भीत बांधून जाऊ दे कडाला, पाचरूट एक एक मेड नेऊन आपल्या पड्यात टाकतोय का नाही बघ. पांडुतातानं खरी गोम सांगितली. तसा बाबा तुकडा मोडत्याला थांबून म्हणाला, काय सांगतोस काय पांडवा, मग असं करूया, सात आठच तोडूया, नेल्या तर त्यातल्याच नेऊ दे चार, कसं लागली कमी तोट्याला तर मागणी मी तोडून नेतो म्हणस. असं बोलत चालत तिघांचं जेवण झालं. तिघं तंबाखू खाऊन तिथंच जरा आडवी झाली. मी बी भाकरी खाऊन घेतली. सगळं आवारलं आणि बाबाला म्हणालो, चलतो का बाबा मी घरला. बाबा झोपूनच हं म्हणाला. मी घरला गेलो की आई येणार होती. मेडी तुटल्या की सगळी मिळून त्याचा बेना करणार आणि मेडी इस्ताऱ्याची पडलेली लाकडं खाली गाडी वाटला आणून टाकणार होती. हाजरीचं गडी घेतले आलं, त्यांच्याकडनंच सगळं सारखं वारकं करून घ्यायचं हे आईचं डोसकं. मेडींचं याक काम मागं पडलं. बाबा एकट्याच्या हातचं काम एकटाच करायचा. खरं दहा जणांच्या कामाला चार गडी सांगायचा. इस्तारा बेनल्याली लाकडं मेडी सगळं गाडी वाटायला येऊन पडलं होतं. तेनं बाबा निश्चिती घरला आल्याला. आता ती कवा बी जाऊन गाडीत टाकून घेऊन येता येणार होती. पुढच्या कामाची सगळी जोडणी लावून गडीनी बाबा किनट पडताना घरला आल्याली. आल्या आल्या बाबानं हातपाय धुतलं, खळाळा चुळा भरल्या आणि चुलीच्या सोप्यात ताटल्यालं पाटवान सारखं कराय पोत्यावर आडवा झाला. नदार सारखी माळ्याच्या काठीत नवर आड्याकडं आणि भित्तीकडं लागल्याली.
आडव्या टाकल्या जुन्यातल्या झाडासाऱ्या तुळ्या निरखून बघित पडल्याला. मुगळाकडच्या भित्तीवरनं पालची जोडी पाठलाग केल्यासारखी ची ची करत पळत आड्याकडे गेली. बाबाच्या काय मनात आलं काय की झटक्यानं उठून पोत्यावर बसला. तोंड आईकडे करून म्हणाला, बया ह्या मुगळातनच साप किरडू घरात शिरतय ना. आईनं धाप दिशी तव्यात भाकरी टाकली नि म्हणाली, आता हे मी नव्यानं सांगाय पाहिजे तुम्हासनी? बया म्हणजे तुला पटतंय का बघा, असं केलं तर कसं? आई बाबाकडे न बघताच भाकरीला पाणी लावत म्हणाली, आता ही भीत कशी बी पाडायचीच आहे. तवा ते पुण्यांदा बांधताना ते मुगळच आत घेऊन बांधली तर. आईचा भाकरीला पाणी लावत्याला हात तसाच थांबला. काकणातला पाण्याचा एक थेंब इंगळावर पडला. चार दिशी वाजला बी आणि गप्प झाला बी. काय बोलत्यास आहे प्रेत? वाड वडिलांनी सोडल्यालं मुगुळ काहीतरी विचार करून सोडला असेल ना मग? अगं तवा काहीतरी विचार झाला असेल, मान्य. मी नाही कुठं म्हणतोय. घर शेकराय सल्प जावं, त्या अंगानं भीत सारवून सुरून घट्ट मूठ व्हावी म्हणून सोडला असेल ना मुगुळ. बाबानं समजून सांगितलं अगत सांगितलं. तसलं काय नसेल, देवाधर्माचंच काहीतरी असेल. आणि तसलं काहीतरी करायला पुढं पाय टाकायच्या आधी कुठंतरी खोल चौकशी करून बघा वय, आणि मगच काय ते ठरवा. घरात देवस्थान कसलं आहे ते ठावा आहे ना. आई काटवटीतल्या पिठावर जोर काढीत म्हणाली. तसा बाबा खिन्नभर गप्पगार झाला. नदार भीतीत खाऊन म्हणाला, उद्या सुकीरवार, उद्याच येतो चौकशी करून, म्हणत परत आडवा झाला. दुसऱ्या दिवशी पहिल्या कोंबड्यालाच बाबा उठला. नानीच्या चुलीत इस्तू करून पाणी तापिवलं, आंघोळ करून देव पूजला. तवर आई बी उठली. चांगलं उजाडलं. बाबानं पिशवीत गुळाचा खडा, उदकाड्या, कापूर, तांदूळ असं काय माय बांधून घेतलं. बया येतो ग जाऊन जरा, म्हणत पायतान चढवून बाहेर पडला. पोरं अजून झोपल्याली. मी उठून चुलीच्या मागे लागलो. आई म्हशीच्या गोट्याकडे गेली. येरवाळी गेल्याला बाबा दिस मावळा घरात आला. आल्या आल्या आईने विचारलं, जेवा नाही खावा नाही ध्याड सारे कुठे गेलते असा? गेलतो, आलो जरा दोन तीन जागी चौकशी करून. बाबा खुट्टीला पिशवी अडकीत म्हणाला, काय सांगितलं मग?
उत्तुरात दोन भटजीकडे चौकशी केली. शेवटाला करंबळीला एक देवरुषाकडे गेलो. खरं प्रत्येक जागी जाईल तिकडे याकच. देवरुषाकडे कौल घेतला तर डावा आला. आणि व आणि व काय, देवऋषी म्हणाला ते नुसतं मुगुळ नाही तर देवाची पालखी जातेली वाट आहे ती. ती अडीवशीला तर सगळ्या घरादाराचं इपळाप होईल. आई आत बाहेर भ्याली, म्हणली, आत्ता कळलं नव वाड वडिलांनी मुगुळ का सोडलंय ते? वय ह्यो तिडा नसता तर घरात जागा वाढला असता, आणि मुगुळ नाही त्यानं साप किड्यांचं बी भ्यान होतं. आता काटा बघून कोण पाय देईल? नकोच ते आम्हाला काय. आपली आपली भीतीच्या जाग्यावरनच नवी भीत बांधून घ्यायची. शेवटाला म्हणालो काय शांती करायची असेल तर करून टाकूया. तसा देवऋषी खवळून म्हणाला, तशी काय वाट असते तर सांगितली नसती काही. आता बघा तुमचं तुम्हीच, आगीत उडी घ्यायची काय नाही ते. मग मग काय, माझी वाचाच गेल्या ग झाली. दक्षिणा दिली आणि तडक वाटायला लागलो. बेस केल्यासा म्हणत आई चुलीच्या सोप्याला गेली. दुसऱ्या दिवशी बाबानं गाडी झुपली. पांडुता त्याला संघ घेतला. पांडुता त्याच हौसेनं गाडी दबवाय कासरं धरून बसला. बाबा गाडीचं बावकडं धरून कमरत वाकून गाडीत उभा राहिला. गाडी तिलकीतनं गिरटाच्या वाट्याला लागली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.